सतीश अशोक शिंदे, राहणार बोरगाव. आम्ही इथून बोरगाववरून अयोध्येला ज्योत आणण्यासाठी गेलो होतो. तिथून जानकी माता अयोध्या इथून ज्योत आणलेले आहे. तरी पण आम्हाला इथून 10 दिवस लागले पायी येण्यासाठी. रस्त्याने काही अडीअडचणी आलेल्या नाही आम्हाला. प्रवास चांगला झाला.
इथून पुढे जाणाऱ्या भाविकांना काय सांगणार?
इथून पुढे भाविकांना जाण्यासाठी तिथं अयोध्यामध्ये सगळ्यात जास्त बघण्यासारखं आहे आणि तिथले मंदिर ते सगळे एकदम स्वच्छता आहे तिथे आणि सगळ्या सुविधा पण उपलब्ध आहे.